तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा लाडका Tracterwala_vlogger आज घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती चांगली वाटली तर नक्की शेअर करा. तर बऱ्याचशा शेतकऱ्याची कमेंट होती, आपण मागे एक व्हिडिओ टाकलेला 4 फुटी लागण होती, त्यात आपण 3 फुटी ट्रॅक्टर चालवून दाखवलेला. तर त्यावर बऱ्याचशा शेतकऱ्यांची कमेंट आली, ट्रॅक्टर व्यावसायिकाची कमेंट आलेली की दादा लागणी ट्रॅक्टर चालतील बरोबर आहे, पण खोडव्यात चालतील का नाही हे तर दाखवा. आपण पण ह्याच्या आधी कधी 4 फुटी खोडव्यामध्ये मोठा ट्रॅक्टर चालवला नव्हता. बऱ्यापैकी आपल्याकडे 4.5-5 फुटापर्यंत सरी असते. आपल्या भागात तर कोणी 4 फुटी सरी टाकत नाही, क्वचित एखादा शेतकरी गाव भेटतो की 4 फुटी सरीवाला होतो. पण आज सकाळी सकाळी आलो, बघू शकतोय थंडी वाजते थोडीशी, तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ काढतोय. तर एक शेतकरी होते, त्यांची आपण खोडव्याला भर घालायला आलेलो. लागण तुटून एक 10-15 दिवस झाले पेटवलेला, आणि शेतकऱ्याला सरी खोल नव्हती पाहिजे म्हणून त्यांनी आपलं बगला मारलेल्या आणि म्हणले आपण डायरेक्ट भर घालूया, जेणेकरून माती पडल्यावर थोडीशी फुटवे निघायला चांगले चांगले फुटवे निघतात, जाड निघतात. त्यांना फक्त खोडकी मुजवायची होती, लय खोल करायचं नव्हतं. तर आलो इथं आपण बघितलेलं तर 4 फुटी सरी निघाली, त्यामुळे हा व्हिडिओ करतोय जेणेकरून तुम्हाला कळेल की 4 फुटी खोडव्यात ट्रॅक्टर चालतोय का नाही. तुम्हाला सरी मोजून दाखवतो मी आपण. बघू शकता, याचा सेंटर घेतो आता, दाखव रे. बघा. तर बघू शकता 4 फुटी सरी आहे आणि ट्रॅक्टर किती कट टू कट बसलाय. तुम्हाला ट्रॅक्टर चालवून दाखवतो मी. तर बघू शकता ट्रॅक्टर किती कट टू कट चालतोय. अजूनही ट्रॅक्टर 2-3 इंच इकडे तिकडे अजून चालू शकतो, तेवढी थोडीशी जागा आहे अजून. मागून का दाखवतोय, जेणेकरून आपला रोटावेटर आहे 2.8 फूटचा. ज्यांना स्पेशली 4 फुटासाठी घ्यायचे त्यांनी 2.5 फुटी रोटावेटरच घ्या. 2.5 फुटी रोटावेटर बरोबर 4 फुटी खोडव्यामध्ये पण लागणीमध्ये पण चांगला चालेल. आता आपला काय थोडासा मोठा आहे, त्यामुळे काय डायरेक्ट माती बरोबर वरच पडणार आहे. फक्त 4 फुटीसाठी स्पेशल घेणार असलं तर 2.5 फुटीच रोटावेटर घ्या तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता आपण 4 फुटी खोडव्यामध्ये बगला मारलेला आहे, त्यात भर घालत आहे. पण ही भर तुम्ही फुटवा म्हणजे जर हा तुम्ही नंतर बगला मारून 2 महिन्यानं जर भर घालायला म्हटलं तर कमीत कमी गुडघ्या एवढा ऊस आल्यानंतर तुम्ही व्यवस्थित ह्यामध्ये भर घालू शकता. त्याच्यापेक्षा मोठा जर ऊस झाला तर आपला ट्रॅक्टर त्यामध्ये बसणार नाही. फुटी खोडव्यामध्ये भर घालायची असेल त्यांनी 2 महिन्याचा ऊस आहे तोपर्यंत भर घालू शकता आणि भर व्यवस्थित होईल, काही अडचण येणार नाही.
नानांना पण सांगितलंय, जर एक 2 महिन्यापर्यंत तुम्ही भर घालू शकता. 4-5 महिन्यात थोडासा ऊस एवढा झाला की काय होतं, खोडव्याचे फुटव्याचे आडवे फुटतात, लागण्यासारखे सरळ येत नाही, त्यामुळे ट्रॅक्टरला मोडतोड थोडीशी जास्त होणार. 1-2 महिन्यापर्यंत तुम्ही घालू शकता, काही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, तुमचाही ट्रॅक्टर चांगला चालेल.
व्हिडिओ बनवायचा मूळ उद्देश एवढाच होता की काही जण म्हणले 4 फुटी खोडव्यात ट्रॅक्टर चालूच शकत नाही, त्यासाठी फक्त मी दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवलाय, बाकी काही नाही. तर माहिती खरोखर आवडली असेल तर माहिती शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.